रोड पे कोठी और कोठी में गाड़ी और गाड़ी के अंदर एक कन्या भराई है और कभी बंदी।
हा सुनू, गाला लाव, गाला लाव, गाला लाव, लाव लावू दे रे, तू नको काय म्हणत, लाव लाव. Birthday to you, happy birthday to you. नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि संध्याकाळच्या आता रात्रीचे वाजलेत नऊ वीस. सो आज आपल्या सोनूचा बड्डे. जर अं, कोणी इंस्टाग्रामला जर बघितलं नसेल तर इंस्टाग्रामला जाऊन आपल्या I D check करा. जर किंवा व्हॉट्सअपला जर असेल तर त्यांना माहितीच असेल की आज आपल्या सोनूचा बड्डे, म्हणजे पिंट्याच्या पोरक्याचा बड्डे आज. सो त्याच्यासाठी आज, आज आपली तयारी चालू आहे. आणि दादा अं, सोनू वगैरे पुढे गेलेत, आता आपणच राहिलो आहे. तर स्पेशली हा ब्लॉग त्याच्यासाठीच आहे की जेणेकरून बाकीच्यांच्या बड्डेचं शूट आपण केलेलं आहे, म्हणजे सोनूच्या बड्डेचं म्हणा किंवा माझ्या बड्डेचं म्हणा किंवा अं, काकाच्या बड्डेचं म्हणा. सो आता वहिनी वगैरे तयारी होते, माळ्यावरती वहिनी वगैरे, आणि बाकीची आता तयारी आमची झालेली आहे. सो आता फटाफट फटाफट आपण तयारी करू आणि लवकरात लवकर जाऊ. हा बहुतेक छोटा ब्लॉग बनेल, पण मजा घ्या. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर अक्षय Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता जावे लवकर लवकर आणि डायरेक्ट तुम्हाला आता बड्डेची तयारीच दाखवतो. चला चला तर फायनली मित्रांनो आता आपण पोचलो आहे पिंट्याच्या घरी. आपल्या मंडळाचे अध्यक्ष उभे आहेत आणि ज्यांचा बड्डे आहे त्यांचे फादर्स इथे बाहेर उभे आहेत. हा पिंट्या, ह्यांच्या मुलांचा बड्डे आज.
आणि मदर मदर मदर.
मदर काय आहे? ही बघा मदर, ही मदर. अरे इकडे गुरु पण आलेत,
उर्फ काका.
इकडे गुरुले पण आहेत. हे आपले युट्यूबर, नवीन युट्यूबर आहेत. बाकी काय हे सगळे चिल्ले पिल्ले कंपनी. हे सगळ्यांना हाय करा, हाय करा, ते हाय करा. हा राऊत राऊत.
पडला तर डायरेक्ट घरात.
तर मित्रांनो इथं सोनूची आमच्या मस्ती बघा. सोनू काय झालं तुझा, काय चाललाय? आणि ह्या सीमा मामी आम्ही साडी घालूक सांगितलेली, हिना ड्रेस घातला नाही मुद्दामून.
ड्रेस घातला मुद्दाहून.
तात्याक ना उगाच डोका गरम करता. मग आमचा तात्या सोनूचा ड्रेस मस्त आहे.
सोनू उलटा पैसा काढतो.
सोनू काय करतं?
त्याचाच बर्थडे आहे.
आणि आपला हा सिद्धू बेंद्रे नवीन युट्यूबर आहे. तर मित्रांनो याचा नवीन युट्यूब चॅनल म्हणजे हा चालू करतोय सध्या. सो जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल ना तर सिद्धू बेंद्रे जर युट्यूबला तुम्ही सर्च केलात तर तुम्हाला हा नक्की सर्च करून लिंक तुझी मी डिस्क्रिप्शन मध्ये चालू करतो.
अजून चालू नाही केलंय. चालू केल्यावर मी सांगेल.
हा तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो, तर तुम्ही नक्की जावा आणि याच्या युट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा. हा थोड्यावर म्हणजे आता आजपासून जो नवीनच आहे सध्या, अजून एक पण व्हिडिओ पडलेली नाही.
नवीनच आहे.
तर लवकरात लवकर हा आपल्या युट्यूबवरती म्हणजे स्वतःच्या युट्यूबवरती एक व्हिडिओ टाकेल, तर नक्की प्रोत्साहन करा. बघा जो नवीन असेल त्याला प्रोत्साहन करणं हे गरजेचं असतं. सो आपल्या मराठी माणसाला किंवा कोकणी माणसाला जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर लवकरात लवकर जर सपोर्ट करा. आणि ते आपले अध्यक्ष पण आलेले आहेत आमच्या घरातले, <laughs> संतोष कोळी तात्या, सोन कोण सोनू तात्या बाबा, कोण तात्या बाबा,
तात्या. काका बाबा आला आलाय आहे.
तात्या बाबा आलेले आहेत. सो आता बड्डेचं जरा सेलिब्रेशन करू आणि नंतर मग थांब थांब नंतर आमच्या घराचं जरा जरा सेलिब्रेशन करू आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा भेटूया.
हे लाईक लाईक हे लाईक
भावाच्या व्हिडिओला खूप सपोर्ट करा, लाईक करा आणि खूप जास्तीत जास्त शेअर करा.
हे लाईक.
नक्की. आणि सोनू काय बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा,
तिकडे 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 इकडे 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 दाखव, आमचा दाखव.
व्हिडिओ मध्ये बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा.
हा.
चला बाय बाय. मी युट्यूबला टाकतो, तू बघ. हा खय टाकणार मी, खय टाकणार? इकडे बघ, इकडे बघ. अरे नाही चालू नाही आहे. खय टाकणार मी, खय टाकणार आधी सांग. हा आमचा हा आमचा बर्थडे बॉय, यो यो यो. आणि सोनू ब्लॉग काय तुझा गाणं एक बोल, तात्या बाबाचा गाणं बोल लवकर लवकर, तात्या बाबाचा गाणं.
रोड पे कोटी कोटी में गाड़ी और गाड़ी के अंदर कन्या भराई है, ऐसी हर कभी बंदी से चली निम निम लाइक थोड़ी जगह जगह हम इसकी बहन की मदे मदे।
<laughs> बापू चमडा काढीत बा, इसकी मजे मजे तुझी मजा करीत. आमचा बर्थडे बॉय आणि हा त्याचा केक. इथं आपली आई बी सर्व आलेले आहेत, अं, सीमा मामी, काकू वगैरे, कल्पू वगैरे सगळे आलेले आहेत.
सोन्याचा पट्टा,
जरा इकडे लक्ष द्या.
सोन्याचा पट्टा
हा सोन्याचा पटा, ओ गोल्ड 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 आहे.
बोल.
वा भारी भारी, नकली सोनं आहे सोनू, नकली सोनं आहे. चला पहिलो मान येतो आपल्या काकोचो. काको वळून घेते याला सोनूला आपला. खा खा, गोड आहे, साखर आहे की व्हिडिओ. आता ह्याची डार्लिंग ओवाळत आहे, ऐक लाव. सोनू ही कोण आहे तुझी? देवी, पार्वती देवी. सोनू कोण आहे तुझी? शंकर. ह्यो बघा, शंकर हसताय. सोनू ह्याची मम्मी आहे आणि हे फादर है ना. कोण आहे? हम्म कोण आहे?
सिस्टर,
सिस्टर. ही बहीण आहे तुझी? नाही नाही, ही कोण आहे? ही कोण आहे सोनू? ही कोण आहे?
Mother,
Mother. Yes yes, perfect.
Father.
Father is father. ही बडी, ही ही मीडियम मदर, ती बडी मदर, ती एकदम हाय हाय लेवल. आता वहिनी ओवाळते. हा
साखर खाऊन खाऊन माझा तोंड गोल झाला.
येस, नाही तर काय, तुला आता केक नको खाऊ तो सोनू.
ही टीचर गुरुजी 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 ही गुरुजी
मास्तरी मास्तरी.
मास्तर. कोण कोण सोनू?
गुरुची बायको.
गुरु गुरुजीची बायको.
सोनू.
गुरुजीचे गुरुजीचे इकडे आहेत, इकडे आहेत ते.
ओढणी बघ, ओढणी बघ, ओढणी बघ, बघ.
ए कल्पू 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 आपली बहीण तिथं ओवाळते आता सोनूला आमच्या. झालं ना पाच जणी. हे आपली सीमा मामी सोनूला ओवाळून झालं आता. अजून एकाने एकाने सोनूची मामी ओवाळते आपल्या.
दगड.
हा ताच म्हणत होतो सीमा मामीचा ताबक ताबक लागता इकडे. हे बघा हे बघा ह्या बघा मागाशी नाही घेतलं घेतलं सांग. चला चला आता केक कटिंग होतो आपल्या सोनूचा. हा पाचचा केक. फूक मार सोनू, सहावा बर्थडे आहे. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Parth. लावा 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 त्याच्या गाला लावा. हा पहिला बक्षीस आमच्या सोनून दिला. <laughs> सोनूच्या हातात जड होता ना एकदम. ए थांबा, एका एकाने एका एकाने एका एकाने एका एकाने. इकडे पण बाहेर मंडळी आहेत. हा हा काहीतरी दाखवतो. ओंकारच्या गळ्यातली चेन बघा केवढी मोठी आहे ती. आतमध्ये लपवला. परत भरो. सोनू आमचा केक भरवतोय भावाला. हा thank you मन, thank you मन सोनू. हा सोनू गाला लाव, गाला लाव, गाला लाव, लाव लावू दे रे तू, नको काय म्हणत. लाव लाव लावू दे रे तू, गपरव गपरव. काय मजा आली बघा, गाला लाव बघा. सोनू इकडे बघ, सोनू इकडे बघ, सोनू इकडे बघ, सोनू. पळताय आता. सोनूची मम्मी भरवते. वहिनी इकडे बघ, पिंटा इकडे बघ, सोनू इकडे बघ, सोनू इकडे बघ. हा चल. हे मम्मी पप्पा म्हणजे पिंटा आणि आपला आपली वहिनी आणि आपला सोनू. सोनू आ, सोनू इकडे बघ. आई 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 भरो. ए थांबा बाबा बाबा नो. हा इकडे. हा मस्त. सोनू thank you म्हणायचा. हा सुनो, आईच्या गालाला लाव जरा, लाव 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 लाव. चला चला, मस्त. Thank you thank you. हा सोनू, कोणी दिलं ते गिफ्ट? नाव काय याचं? नाव सांगायचं नाव.
बबलू.
बबलू. बबलू तू दिलं ना? हा आपला बबलू, हा पण आपला अं, पुतण्या आहे. पुतण्या ना? कोण? मामा. मामा, मी मामा याचा. हा, ए दुसरं कोण गिफ्ट द्यायचं बाकी आहे का अजून?
ए चला चिल्ड्रन, ए चिल्ड्रन मंडळी चला.
ए भाई, आमचे आमचे गुरव राहिले गुरव. Sonu thank you, Sonu thank you.
Sonu.
Sonu हात मिळवायचा. थांबता ओंकार. हा प हा शौर्य, शौर्य त्याला खांदा हात, खांद्यावर हात.
अबो शौर्य दोघांचे जोडे.
मस्त. हा त्या- हा याचा बेस्ट फ्रेंड आहे मित्रांनो, लक्षात घ्या. सोनूचा आपला बेस्ट फ्रेंड, तो बेस्ट फ्रेंड आहे ना?
सोनू इकडे बघ.
हा, येस, thank you मन, thank you, thank you मन.
Sonu तू बोल thank you.
झाला, संपला, बस झाला, बस झाला. <laughs> चला चला, नेक्स्ट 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 नेक्स्ट.
Sonu इकडे.
आपला ओमकार बेंद्रे, ओमकारने दिला ना आपल्या सोनूला गिफ्ट.
अरे बस काय, हा तूच पण देणार.
आता आमचे अथर्व भाव आले. बोल पुढे, बोल तू, बोल तू, बोल. कसं वाटतं तुला तुझा आज बर्थडे? एवढी माणसं जमली आहेत, कसं वाटतंय?
मस्त.
हा, मग लास्टला एक तात्या बाबाचं गाणं म्हणायचं आहे.
हा.
कसं म्हणणार? लास्टला, लास्टला, आता नाही, ठीक आहे, आठव तोपर्यंत, ठीक आहे.
हा.
तू ओळख करून सांग ना, हे हे कोण आहे?
दीदी.
हा, दि- ना दीदीचं नाव सांगणार कोण?
सिद्धी.
सिद्धी, ठीक आहे. Thank you बोल तिला. हे दात कधी पडलं?
एकदा पहिला.
शी.
पुढे होतील अशी. ये पुढे पुढे
हे आपल्या संदेश भाऊची पोरगी. हाय कर, हाय कर सोनू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर सोनू.
त्या बोटा घाली बघ नाकात कसं.
असं पप्पू दे, पप्पू दे, पप्पू दे, पप्पू दे. पप्पू. नाकात बोट नाही, नाकात बोट नाही घालायचं. पप्पा हो, हाय कर, हाय कर सोनू, इकडे बघ, व्हिडिओ मध्ये बघ, व्हिडिओ मध्ये. हाय हाय कर, हाय. तर मित्रांनो, आता सर्व आपण प्लेट वगैरे इथे बंडू वाटतं, आपला बंडू वाटप करताय आणि इथे बसून आपले खातात.
आणि मला दोन प्रेझेंट कॉपी.
मग नीट बस. हा, मग आता ए आता मग माझ्याकडे दे सोनू, बघूया तरी किती आहेत, बघूया तरी ना. हा दे तरी, दे, बस तू. सिद्धू आलाय, सिद्धू बेंद्रे आलाय, नवीन युट्यूबर आपल्या नवीन सिद्धूने. Thank you बोलायचं दादाला, काकाला thank you बोल. हा सोनू काय बोल, ह्याच्यात काय?
त्याच्यात आहे काय ते मला माहित नाही, पण आहे.
हा काहीतरी हाय. जड लागतंय की नाही? नाही जड नाही, ठीक आहे, पण हा अं, काहीतरी आहे साधारणसा कॅडबरी वगैरे आहे.
काय करेल आता?
हा चला तर मंडळी, आता आपण बर्थडे सेलिब्रेशन झालं, सर्व मंडळी गेलेले आहेत. सोनू सोनू सोनू, तात्याबाचा एक गाणं बोलून दाखव आता लास्ट. बोल त्या गाणं बोल पहिलावाला.
बोल बोल, पहिला बोल.
हा
नहीं तो आना, ये दूसरा बोल.
दुसरा बोल, दुसरा बोल.
ए रोड पे गाड़ी हो गो.
ह्या नको, ह्या तात्या बाबा म्हणता.
मला नाही म्हणत.
हा ता म्हण.
मी ना मला आठवत नाही.
मग देणार नाही, मी बोलतो.
हा
रत्नागिरीच्या राजापुरात.
रत्नागिरी कोण?
रत्नागिरीच्या राजापुरात. आठवला काय? नाही आठवत सोनूला आता आमच्या ते गाणं आठवत नाही.
नाही
सो त्याच्यामुळे आता हा त्या मनस्थितीत नाहीये.
हा, मग तू बोल, तुला येतं ते बोल. तुला येतं ते बोल. तुला येतं ते बोल.
ए रोड पे कोटी हो, कोटी में गाड़ी हो, गाड़ी के अंदर एक कन्या भराई है, आन कभी बंदी से लाली हो, डिम डिम लाइक थोड़ी जगह जगह और इसकी बहन की मजे मजे.
पप्पा काढीत आता हिसकी बहन की मजे मजे. तर म्हणजे जाऊया आता. पोयम बोल. हा आता बोल, आता बोल पोयम. आता नाही. आता म्हणजे आता वाजलेत रात्रीचे दहा सात. सो आता प्रॅक्टिसला पण जायचं आहे. आणि आपल्या इथं युट्यूबर आहेत. सो तुमचं नाव सांगा. कोकणातला प्रमोद. सो यांना पण युट्यूबला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. याचे सबस्क्रायबर झालेले आहेत वन के पूर्ण, आपल्याला पण वन के वन के बाकीसाठी फक्त अडीचशे बाकी आहेत. लवकर लवकर सबस्क्राईब करा. सो आता दहा सात झाले आहेत, आपल्याला पण प्रॅक्टिसला जायचं आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी प्रॅक्टिस वगैरे आजपासून स्टार्ट झाले. कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर मी आता टाकेन तो, तर तो ब्लॉग पहिला बघा, त्याच्यानंतर हा ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर अक्षय कुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय, चलो बाय बाय.